कला शिक्षक संघ, शैक्षणिक कला शिक्षक सोलापूर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला जीवनगौरव पुरस्कार, आदर्श कला शिक्षक पुरस्कार, कलाप्रेमी पुरस्कार तसेच विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षर आणि रंगभरण स्पर्धेचं बक्षीस वितरणाचा भव्य सोहळा उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. कला क्षेत्रामधील योगदानाचा गौरव करणं आणि विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणं हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाचा अध्यक्ष शेरशाह डोंगरी यांनी अध्यक्षीय मनोगतात त्यांनी सांगितलं की कला शिक्षक हे समाजाच्या सांस्कृतिक विकासाचे शिल्पकार असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासामध्ये कलेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दत्तात्रय सावंत उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये कला शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत शिक्षकांच्या योगदानाचंही कौतुक केले. शैक्षणिक कला संघटनेच्या वतीनं माजी आमदार दत्तात्रय सावंत सरांना कला शिक्षकांनी संबंधित विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आले. त्यामध्ये कला शिक्षकांची नियुक्ती करताना विद्यार्थी पट संख्या पूर्वीप्रमाणे विचारात घ्यावी, शासकीय रेखाकला परीक्षा मूल्यमापन प्रक्रिया व निकाल यांच्या पद्धतीमध्ये सुधारणा करणं, शासकीय रेखाकला परीक्षा एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटसाठी सोलापूरमध्ये स्वतंत्र मूल्यमापन केंद्र मिळावं या मागण्यांवरील सकारात्मक विचार करून योग्य पाठपुरावा करण्याचं आश्वासन माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी दिले. कार्यक्रमात कला क्षेत्रामध्ये दीर्घकाळ उल्लेखनीय योगदान दिलेल्या ज्येष्ठ कला शिक्षकांचा कला शिक्षक जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रमाला माननीय दत्तात्रय सावंत, माजी शिक्षक आमदार विभाग पुणे, पंडित भीमण्णा जाधव, आंतरराष्ट्रीय सुंदरीवादक, प्राचार्य Ram Apparao Dhale, SVCS high school Bhawanipeth Solapur, Shantaya Guraya Swami, सचिव श्री बृहमट्ट होडगी संस्था सोलापूर, सुधीर बसवंत भरले, प्राचार्य नितीन झाडबुके, बसवेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय निंबर्गी, शेरशाह डोंगरी, राज्याध्यक्ष अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघ, जिल्हाध्यक्ष शशिकांत सदाफुले, सचिव संतोष काळे, अध्यक्ष शेरशाह डोंगरी सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि कलाप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येनं आपली त्यांची उपस्थितीही लाभली आहे.